तू है तो दिल धड़कता है, तू है तो सांस आती है, तू ना तो घर घर नहीं लगता, तू है तो डर नहीं लगता, तू है तो गम आते हैं, तू है तो मुस्कुराते हैं, कि तेरे बिन सो नहीं सकते, किसी के हो नहीं सकते, तू है तो।
रामकृष्ण हरी मंडळी, चला तर आज सकाळच्या स्वयंपाकामध्ये आपण मस्त दोडक्यापासून ठेचा बनवणार आहेत. तर त्यासाठी पाहिजे छोटे छोटे दोडके आहेत. तर या दोडक्याचा मी आज ठेचा बनवणार आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर पहा, हे मस्त अशी कवळी आणि ताजी ताजी घेतलेले दोडके. तर ह्या पहा, मस्त साल अशी छानपैकी निघालेली आहे. तर आता दोन्ही तिन्ही दोडक्याची अशी साल काढून घेणे मी. तिने याची बाकीची पण साल काढून घेणार आहे. या खलबत्त्यामध्ये ठेसून घेणार आहे मी. हा ठेचा केलेला खलबत्ता असा याच्यात मी बारीक करून घेणार आहे. असे कट केलेले नाही, मिरच्या पण मी धुवून घेतलेले. तर अगोदर या मिरच्या मी याच्यात खलबत्त्यात ठेसून घेणार आहे आणि नंतर या पुढे ठेचणार आहे. आणि यामध्ये मी एक 5-6 लसणाच्या पाकळ्या पण घालणार आहे आणि 4-5 फोडणीसाठी ठेवलेले. याचा बारीक कुटून घ्यायचं. हे पहा, हे असे झालेले हे पहा बारीक. तर आता हे या भांड्यात काढून घेऊन ठेचा काढलेले. आता ह्या दोडक्याच्या फोडी आता याच्यात बारीक करून घ्यायचे एकदम. तर पाय अशा पद्धतीनं हे कुटलेलं आहे दोडक्याचं. तर हे पहा असं. तर आता हे काय करायचं, पूर्ण याच्यामध्ये काढून घ्यायचं. आता आपण हे दोडक्याचं ठेचलेला दोडका आणि हिरवी मिरचीचा ठेचा ही आता एकत्र करून घ्यायचं. मस्त एकत्र झालेलं आहे हे. आता याला फोडणी करू. चालू केलेलं आहे. चला आता कढई मस्त गरम झालेली आहे. थोडंसं फोडणीसाठी तेल घालायचं.
तर तेल गरम झालेले आहे, थोडंसं मोहरी घालायची. मोहरी पण छान अशी फुलायली. त्यानंतर थोडंसं जिरं घालायचं आणि आपण थोडासा लसण ठेसून घेतलेला आहे, कारण याच्यामध्ये पण लसण घातलेलं आहे, मिरची ठेचताना वरून थोडासा घातलेला आहे. आणि त्यानंतर कढीपत्त्याची 5-6 पानं घातलेले. आता चांगली परतून घ्यायची. तर फोडणी झालेली. आता यात काय करायचं, थोडीशी हळद घालायची. नंतर आता आपण हे एकत्र केलं ना दोडक्याचा आणि ठेचा, तर ते आता चांगलं असं मिक्स करायचं. मध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं. करायचं आपला दोडका पुन्हा हिरवी मिरची कच्ची असल्यामुळं आता मस्त हलवलं आहे. चांगली दणकून अशी एक वाफ काढायची. तर वाफ निघालेली आहे. अरे वा, मस्त असा स्वाद यायला छानपैकी. झाला आपला ठेचा तयार. असा ह्या दोडक्याचा ठेचा तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता. चला तर मंडळी, झाला आपला ठेचा तयार. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही पण थोडाफार करून पहा आणि आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. तर कशी वाटली आमची आजची छोटीशी दोडक्याच्या ठेच्याची रेसिपी? चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी. या गरम गरम दोडक्याचा ठेचा आणि ज्वारीची गरम भाकरी खायला.